श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, 30 मार्च, 30 मार्चला आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ असा एक मुहूर्त मानला जातो. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी आपण जे काही उपाय करू हे उपाय अगदी फळाला येतात आणि या उपायांचं जे काही आपल्याला प्रारब्ध आहे तेही खूप लवकरात लवकर मिळतं, उपायांचं फळसुद्धा लवकरात लवकर मिळतं. गुढीपाडवा म्हणजेच एक शुभ सण असंही आपण म्हणतो. त्याचप्रमाणे आपल्या संस्कृतीमधला सर्वात महत्त्वाचा जो सण आहे, नववर्षाची सुरुवात आपण गुढीपाडव्याच्या दिवसापासून करतो. गुढीपाडव्याला शास्त्रामध्ये सुद्धा खूप महत्त्वाचं असं स्थान आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. कारण या दिवशी बहुतेक लोक घर खरेदी करणं, नवीन घराचं बांधकाम असेल तर भूमिपूजन करणं, नवीन वस्तू खरेदी करणं, नवीन गाडी खरेदी करणं, बंगला खरेदी करणं किंवा सोनं चांदी जे काही खरेदी करायचे ते या शुभ मुहूर्तावरती खरेदी करतात. कारण 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा असं मानलं जातं, असं मानण्यात येत आहे. मानण्यात आहे म्हणजे येत आहे असं नाही, पूर्वीपासून असं मानण्यात आलेलं आहे की या दिवशी आपण जे काही खरेदी करू, वस्तू असो किंवा काहीही असो, जे काही आपण खरेदी करू हे कायमस्वरूपी आपल्यासोबत राहतं. हे आपल्याला कधीही आपल्यापासून दूर होत नाही किंवा कधीही आपल्यापासून लांब जात नाही. म्हणून या दिवशी खरेदी करण्याला अतिशय असं महत्त्व आहे. तर पहा, प्रत्येकाला सोनं चांदी खरेदी करणं शक्य नसतं, प्रत्येकाची भरपूर इच्छा असूनही प्रत्येकालाच ते खरेदी करणं शक्य नसतं. म्हणून आपल्याला जरी त्या गोष्टी शक्य नसतील, करणं शक्य नसेल, ह्या गुढीपाडव्याला शक्य नसेल, पण असा प्रयत्न ठेवायचा, अशी मेहनत ठेवायची, अशी कष्ट करण्याची ताकद ठेवायची की पुढच्या एक ना दोन गुढीपाडव्यापर्यंत निश्चित आपणही आपल्या मनाप्रमाणे जे आपल्याला हवं आहे ते निश्चित खरेदी करू शकू. त्यासाठी आपल्याला जो उपाय सांगणार आहे हा उपाय गुढीपाडव्याच्या दिवशीच करायचा आहे. खूप छान आणि असे प्रभावी उपाय सांगणार आहे, त्यातील तुम्हाला जे शक्य आहेत ते उपाय निश्चित तुम्ही करू शकता. पहिला उपाय सांगणार आहे, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत जा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तसेच सांगण्याचं तात्पर्य असं, ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच उपाय करा, ज्यांचा विश्वास नाही, मनामध्ये निगेटिव्हिटी आहे त्यांनी उपाय नाही केले, व्हिडिओ नाही पाहिले तरीही काही हरकत नाही. विनाकारण निगेटिव्ह कमेंट्स करण्यात काहीच मजा नसते. किंवा ताई आम्ही उपाय केला पण असं होतं का, तसं होतं का, जर तुमच्या मनामध्ये किंतु परंतु येत असेल तर सुरुवातीला सांगते, तुम्हाला उपायाचा काहीच फायदा होणार नाही. निश्चित हे पहा, उपाय करायचं विसरून जायचं. निश्चित स्वामी प्रत्येक वेळ आपली जेव्हा चांगली येईल, जेव्हा ती योग्य वेळ असेल त्यावेळी स्वामी आपल्याला द्यायला बसलेले आहे, ती देणारच आहे. फक्त आपण कष्ट करण्याची ताकद, उपाय सेवा करण्याची ताकद आपल्याकडे ठेवायची आहे, संयम ठेवण्याची ताकद आपल्याकडे जर असेल तर तुम्ही निश्चित उपाय करा. पहिला जो उपाय आहे, पहिल्या उपायासाठी साहित्य काय लागणार आहे, तर पहिल्या उपायासाठी तुम्हाला साहित्य लागणार आहे फिटकरी किंवा हे म्हणलं जातं त्याला तुरटी. तुरटी सर्वांना माहिती आहे, सफेद रंगाची आहे, तुम्हाला दाखवते, मी घ्यायला विसरले, इथंच आहे. तर सफेद रंगाची जी तुरटी आहे ती तुम्हाला लागणार आहे. सर्वांना तुरटी माहिती आहे, असं कोणीच नसेल की ज्याला तुरटी माहिती नाही, किंवा काही ठिकाणी फिटकरी असं म्हटलं जातं. तर फिटकरी हे पहा, ही आहे तुरटी. माझ्याकडे खूप मोठा खडा आहे, तर यातील तुम्ही छोटा जरी खडा घेतला तरी चालेल, किंवा हा फोडून याचा छोटा खडा जरी केला तरीही चालेल. तर तुम्हाला ही तुरटी लागणार आहे. त्यानंतर ना तुम्हाला येथे लागणार आहे लाल रंगाचा कपडा किंवा लाल रंगाची एक पोटली तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. तर काय करायचं आहे, तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी हा जो उपाय आहे हा दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. महिला करा, पुरुष करा, कोणी जरी केला तरी चालेल. शक्यतो महिलांनी केला तर अतिशय लाभदायक ठरतो, कारण कसं लक्ष्मी मातेला प्रसन्न करायचं आहे, धन स्थिर राहावं, आपल्या घरामध्ये सर्व काही छान व्हावं, यासाठी आपण हा उपाय करत आहोत. आपल्या घराला कुणाचीही नजर लागू नये, कोणताही दोष, कोणतीही बाधा, कोणती पीडा होऊ नये, कोणती समस्या उद्भवू नये म्हणून आपण हा उपाय करत आहोत. म्हणून शक्यतो घरातील लक्ष्मीने हा उपाय करावा. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुरटी आणि जे लाल रंगाचा कपडा सांगितला हा तुम्ही पाडव्याच्या दिवशी आणला तरी चालेल किंवा आदल्या दिवशी जरी आणून ठेवला तरीही चालेल. तर तुम्हाला हे साहित्य घ्यायचं आहे, तुमच्या देवघराच्या समोर बसायचं, स्वच्छ आसन टाकायचं, स्वच्छ हातपाय वगैरे धुवून बसा. त्यानंतर एक प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्या, नंतर ना अगरबत्ती प्रज्वलित करून घ्या, ह्या सर्व साहित्याला ओवाळून घ्या. त्यानंतर ना थोडंसं गंगाजल या दोन्हीवरती शिंपडून घ्या. गंगाजल नसेल तर गुलाब पाणी असेल तर गुलाब पाणी शिंपडलं तरीही चालेल. त्यानंतर ना काय करायचं आहे, जो लाल रंगाचा कपडा आहे तो लाल रंगाचा कपडा जर तुमच्याकडे ताम्हण असेल, पितळाचा ताम्हण म्हणतात आमच्याकडं, तर तुमच्याकडे ताम्हण नसेल तर एखादी प्लेट जरी घेतली तरी चालेल, किंवा ताम्हण घ्या, ताम्हणामध्ये हे जे कपडा सांगितला आहे लाल रंगाचा तो अंथरून घ्या, किंवा पोटली असेल तर ती पोटली ठेवा आणि त्यामध्ये प्रथम हा जो याचा खडा सांगितला मी तुम्हाला फिटकरीचा किंवा काय बोलतात फिटकरीचा जो खडा मी तुम्हाला सांगितला, तुरटीचा खडा, हा तुरटीचा खडा ठेवा. त्यानंतर तुमची ही जी तीन बोटं आहेत हे पहा, करंगळी सोडायचं, अंगठ्याच्या शेजारचं बोट सोडायचं आणि ही अंगठा आणि ही मधली जी दोन बोटं आहेत या दोन बोटांच्या सॉरी या तीन बोटांच्या साह्यानं कुंकू घ्यायचं आणि कुंकुमार्चन तुम्हाला या तुरटीवरती करायचं आहे. कुंकुमार्चन करताना निश्चितच तुम्ही श्री सुक्तमचं पठण करू शकता किंवा तुम्ही अगदी दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं तुम्हाला शक्य असेल तर दुर्गा सप्तशतीचा पाठही करू शकता किंवा महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता, महालक्ष्मी स्तोत्रम म्हणू शकता किंवा अगदी ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचं जरी तुम्ही 108 वेळा पठण केलं तरीही चालेल. अशा प्रकारे तुम्हाला श्री सुक्तम पहा एकदा म्हणा, 16 वेळा म्हणा, तुम्हाला जितक्या वेळा शक्य आहे तितक्या वेळा तुम्ही म्हणू शकता. 11 वेळा म्हणा, कमीत कमी 11 वेळा म्हणा, जास्तीत जास्त तुमची इच्छा कितीही वेळा म्हणू शकता. परंतु जर मंत्राचं पठण करणार असाल श्री महालक्ष्मी नमः तर निश्चितच तुम्हाला 108 वेळा मंत्राचं पठण करायचं आहे. हे करून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही जी पोटली आहे ही पोटली घट्ट पॅक करायची आणि तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राच्या समोर ठेवा. महालक्ष्मी मातेचा फोटो असेल महालक्ष्मी मातेच्या फोटोच्या समोर ठेवा. कमळगट्ट्याची माळ असेल तर कमळगट्ट्याच्या माळेच्या समोर ठेवा. किंवा काहीच नसेल, यापैकी काहीच नसेल तर स्वामीचा फोटो असेल तर स्वामीच्या फोटोच्या पुढे जरी तुम्ही ही पोटली ठेवली तरी चालेल. पूर्ण दिवसभर म्हणजे पाडव्याचा पूर्ण दिवस तुम्हाला ही पोटली स्वामीच्या फोटोसमोर किंवा तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. संध्याकाळ झाली, ज्यावेळेस तुम्ही गुढी उतरवणार आहात, ज्यावेळेस गुढी उतरवणार आहात 6च्या नंतरनं, त्यावेळेस तुम्हाला ही पोटली तिथून घ्यायची आहे आणि तुम्ही जिथे तुमच्या घरातील पैसा ठेवता, जिथे तुमच्या घरातील धन आहे त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवून द्यायची आहे. पहा, ही पोटली तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवल्याच्या नंतर तुमच्या घरामध्ये जी काही लक्ष्मी येणार आहे ती स्थिर रूपाने वास करताना तुम्हाला दिसेल. तुमचे जे काही धनाचे मार्ग आहेत, लक्ष्मी येण्याचे मार्ग आहेत ते खुले होताना दिसतील. तुम्हाला नवीन नवीन अपॉर्च्युनिटी भेटतील. ज्यावेळेस तुम्हाला एखादा डील करण्यासाठी किंवा एखाद्या चांगल्या कामासाठी बाहेर जायचं आहे किंवा एखादी वस्तू खरेदी करण्यासाठी बाहेर जायचं आहे, कोणत्याही कामधंद्यासाठी शुभ कार्यासाठी बाहेर जात आहात तर तुम्हाला जाताना ही पोटली उघडायची आहे आणि यातील जे कुंकू आहे कुंकू तुम्हाला इथे बरोबर दोन्ही भुवयांच्या मधोमध लावूनच घराच्या बाहेर पडायचं आहे. पहा, हे लावल्याच्या नंतर काय होणार आहे, तुम्ही ज्या कामासाठी चाललेले आहात ते काम तुमचं सक्सेस सक्सेस सक्सेसच होणार आहे. 1001% अनुभव सिद्ध असा उपाय आहे. हा उपाय तुम्ही निश्चित करू शकता. हा झाला प्रथम उपाय. दुसरा जो उपाय आहे तो दुसरा उपाय म्हणजे पाडव्याच्या दिवशीच, गुढीपाडव्याच्या दिवशीच तुम्हाला काय करायचं आहे, धोत्र्याचं फळ. आता धोत्र्याचं फळ सर्वांना माहिती आहे, जे आपण महादेवाच्या पिंडीवरती चढवतो, भोलेनाथांच्या पिंडीवरती चढवतो. भोलेनाथांना अतिशय जे प्रिय असं फळ आहे ते प्रिय फळ म्हणजे धोत्र्याचं फळ. हे धोत्र्याचं फळ तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला एक लाल किंवा पिवळ्या रंगाचा कपडासुद्धा येताना घरी घेऊन यायचा आहे. कोणत्याही दिवशी आणा, आदल्या दिवशी जरी आणून ठेवलं तरी चालेल किंवा गुढीपाडव्याच्या दिवशी जरी आणलं तरीही चालेल. घरी आणायचं. घरी आणल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, जे फळ आहे धोत्र्याचं फळ, याच्यावरती जलाभिषेक करायचा आहे. जलाभिषेक करून झाल्याच्या नंतर ना थोडं गंगाजल तुम्हाला या फळावरती शिंपडून घ्यायचं आहे. गंगाजल नसेल तर गुलाब पाणी थोडंसं शिंपडून घ्या. त्यानंतर हे जे फळ आहे हे फळ तुम्हाला लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं जे तुम्ही वस्त्र घेतलेलं आहे त्या वस्त्रावरती ठेवायचं आहे. निश्चितच हे करताना प्रथम तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे, त्यानंतर अगरबत्ती लावून घ्यायची आहे, सर्व ह्या फळाला वगैरे ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे फळ तुम्हाला त्या कपड्यावरती ठेवायचं. कपड्यावरती ठेवल्याच्या नंतर ना पुन्हा तुम्हाला या फळावरती कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन या तीनच बोटांनी करायचं, मधली जी दोन बोटं ती आणि अंगठा याच्या साहाय्याने कुंकुमार्चन करायचं. कुंकुमार्चन करताना श्री सुक्तम किंवा श्री महालक्ष्मी अष्टकम किंवा ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचे 108 वेळा पठण करायचं आहे. तुम्हाला जितक्या वेळा शक्य आहे तितक्या वेळा करा. पहा, काहींचं म्हणणं असं असतं, ताई आम्हाला लिहिता वाचता येत नाही, तर तुम्ही फक्त कुंकू घ्यायचं, कुंकू सोडायचं आणि सोडताना फक्त श्रवण जरी केलं तरीही चालेल, तरीही त्याचा तितकाच लाभ तुम्हाला भेटणार आहे. आणि त्यानंतरनं तुमचं हे म्हणून झाल्याच्या नंतरनं त्याची पुन्हा पोटली तयार करायची आणि ही जी पोटली आहे ती तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच ठेवायची, देवघरामध्ये ठेवायची आणि सायंकाळच्या वेळी गुढी उतरवल्याच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मुख्य दरवाजाला ही जी पोटली आहे ती बांधायची आहे. जर मुख्य दरवाजाला बांधणं शक्य नसेल तर ही जी पोटली आहे ही पोटली तुम्ही तुमच्या घरातील दक्षिण दिशेला वगैरेही अटकू शकता, पण शक्यतो मुख्य दरवाजावरती अटकवलं तर याचा इफेक्ट खूप छान होतो. म्हणजे आपल्या घरामध्ये प्रवेश करणार कोणीही व्यक्ती असू, कोणत्याही इंटेन्शनने जरी तो घरामध्ये येत असेल, त्याच्या पाठीमागे कोणतीही बाधा येत असेल किंवा तो त्याच्या मनामध्ये आपल्याविषयी काहीही असू द्या किंवा कोणतीही अवलक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असेल, कोणतीही बाधा, कोणताही दोष आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. ते सर्व काही जे काय आहे ते उंबऱ्याच्या बाहेरच राहील. कुणाचं किती घाण इंटेन्शन असू द्या, खराब इंटेन्शन असू द्या, ते इंटेन्शन बाहेरच राहील. निश्चित जे काही पॉझिटिव्हिटी आहे तीच फक्त तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल. पहा, दोन्ही उपाय अतिशय महत्त्वाचे आहेत. आता सांगण्याचं तात्पर्य असं की भोलेनाथांना जे प्रिय फळ आहे हे फळ काय करतं, जी शत्रुपीडा आहे ती शत्रुपीडा दूर ठेवण्याचं काम करतं. ज्या काही बाधा आहेत, वाईट बाधा, वाईट शक्ती, नजर दोष, जे काही दोष आहेत ते सर्व दूर ठेवण्यासाठी, निगेटिव्हिटी दूर ठेवण्यासाठी हे फळ अतिशय महत्त्वाचं आहे. आणि प्रथम जे सांगितलं तुरटी, तुरटी आपल्या सर्वांना माहिती आहे, तुरटी निगेटिव्हिटी दूर ठेवते आणि पॉझिटिव्हिटी खेचण्याचं काम करते. तुरटीमध्ये निगेटिव्हिटी दूर ठेवण्याचं, लक्ष्मीमातेला खेचून घेण्याचं, अट्रॅक्शनची ताकद तुरटीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. म्हणून तुरटी आणि हा जो नंतरचा तुम्हाला उपाय सांगितला धोत्र्याच्या फळाचा, हाही उपाय तुम्ही करू शकता. तिसरा जो उपाय आहे तो तिसरा उपाय बऱ्याच वेळा सांगितलेला आहे, पुन्हा सांगते. तिसऱ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे सफेद रुईचं मूळ. आता सफेद रुईचं मूळ गावाकडे सहजरित्या मिळून जातं, पण शहरामध्ये मिळणं कठीण होतं. तर काय करायचं आहे पहा, तुमच्या जवळपास जिथे कुठे नर्सरी असेल तिथे जायचं आहे, एक छोटंसं रोप घेऊन घरी यायचं आहे. त्या घरी आणल्याच्या नंतर ना छोटंसं, त्याचं अगदी इतकं छोटंसं अर्ध्या इतकं जरी मूळ तुम्ही घेतलं तरीही चालेल. ते छोटंसं मूळ घ्यायचं आहे, ते मूळ स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर ना एक तुम्हाला चांदीची तार लागणार आहे. चांदीची तार भेटली तर उत्तम, नाही भेटली तर तुम्हाला ज्या कोणत्या धातूची भेटेल, अगदी लोखंड असेल, जे कोणता धातू तुम्हाला भेटेल त्या धातूची तुम्हाला तार किंवा कोणती वस्तू घ्यायची आहे आणि एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, सगळं साहित्य घेऊन देवघराच्या समोर बसायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची, या सर्व साहित्याला ओवाळून घ्यायची, या सर्व साहित्यावरती गंगाजल शिंपडून घ्यायचं. ते नसेल तर गुलाब पाणी थोडंसं शिंपडून घ्या. आणि त्यानंतरनं हे सर्व जे साहित्य आहे प्रथम एका बाउलमध्ये किंवा वाटीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, प्रथम जी मुळी सांगितली सफेद रुईची, सफेद रुईचीच घ्यायची आहे, इतर रुईची चालणार नाही, कारण सफेद रुईमध्ये दैवी ताकद खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. त्याचप्रमाणे लक्ष्मीमातेला प्रसन्न करण्यासाठी सफेद रुईला अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. सफेद रुईवरती खूप व्हिडिओ छान बनवला आहे, निश्चित तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता.
थोडक्यात सांगते, सफेद रुईचे जे खूप 10-15 वर्षापूर्वीची जर रुई जर असेल तर तुम्ही तिचं खोड पहा, खोडापाशी तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती किंवा प्रतिमा तयार झालेली दिसेल. म्हणून सांगण्याचं तात्पर्य असं की सफेद रुईमध्ये दैवी ताकद खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. कोणत्याही गोष्टीला अट्रॅक्ट करण्याचं, मोहित करण्याचं काम, वश करण्याचं काम सफेद रुई करते. म्हणून तुम्हाला सफेद रुईचंच मूळ घ्यायचं आहे. एका बाउलमध्ये हे सफेद रुईचं मूळ व्यवस्थित स्वच्छ पुसून ठेवायचं. त्यानंतर जे जे कोणतं तुम्ही धातू घेतलेला आहे तो धातू त्या याच्यामध्ये त्या बाउलमध्ये ठेवायचा. त्यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, जो कपडा मी तुम्हाला सांगितला, लाल रंगाचा कपडा सांगितला, हा जो कपडा आहे हा कपडा तुम्हाला त्या वाटीवरती किंवा त्या बाउलवरती झाकून ठेवायचा आहे. दिवसभर तुम्हाला तो तसाच झाकून ठेवायचा. हा उपायसुद्धा पाडव्याच्या दिवशीच करायचा आहे. हा उपाय तुम्हाला सकाळ सकाळच करायचा आहे आणि दिवसभर ही जी वाटी आहे किंवा बाउल आहे तुमच्या देवघरामध्ये तशीच झाकून ठेवायची. सायंकाळी गुढी उतरवल्याच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, तो कपडा अलगदपणे काढून घ्यायचा, त्याला धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायचं. त्यानंतर ह्या कपड्यामध्ये सफेद रुईचं जे मूळ आहे ते, त्यानंतरनं जो धातू तुम्ही घेतला आहे, लोखंड, सोनं, चांदी जे काही घेतलं असेल ते, ती वस्तू तुम्हाला त्यामध्ये ठेवायची आणि याची एक पोटली तयार करायची. ही पोटली तयार करून ही पोटली तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये किंवा तुमचं धन, तुमचा पैसा पाणी तुम्ही जिथे कुठे ठेवता तिथे तुम्हाला ही पोटली ठेवून द्यायची आहे. किंवा अगदी तुम्ही ही पोटली तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये जरी ठेवली तरीही तुम्हाला खूप छान पॉझिटिव्ह असे इफेक्ट होताना दिसतील, पॉझिटिव्ह परिणाम होताना निश्चित दिसतील. तुमच्याकडे धन आकर्षित होईल, तुमच्याकडे लक्ष्मी मातेचा ओघ वाढताना दिसेल, तुमचे पैसे येण्याचे मार्ग खुले होताना दिसतील आणि तुमच्या म्हणजे कामाधंद्यात, उद्योग व्यवसायात तुम्हाला यश येताना दिसेल. इतका प्रभावी उपाय आहे. पहा, तुम्हाला या तिन्हीपैकी जो उपाय करणं शक्य आहे तो उपाय करा. तीनही उपाय करणं शक्य असेल तर तीनही उपाय करा. निश्चित व्हिडिओ होता होईल तितका शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही कृपा आशीर्वाद तुम्हाला लाभतील. त्यांच्या आयुष्यामध्ये काही चांगलं जर झालं तर निश्चित ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देणार आहे. ते म्हणणारच आहे, ह्या ह्या व्यक्तीने मला उपाय सांगितला म्हणून आज माझं छान आहे, छान चांगले चाललेलं आहे. निश्चित त्याचं फळ तुम्हालाही कळत नकळत मिळणार आहे. तर निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तीनही उपाय घरातील कोणी जरी केले तरी चालतात, पण महिलांनी केले तर अतिशय उत्तम. तर व्हिडिओ कसा वाटला हे पुन्हा कमेंट्समध्ये सांगा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं लिहायलाही विसरू नका. असंच भरभरून प्रेम तुमच्या ताईवरती राहू द्या. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.